नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Ladki Bahin योजनेचे पैसे जमा करायचे आहेत असे सांगून अंगणवाडी सेवेच्या नावाने फोन केला जात आहे. त्यानंतर महिलाचे बँकेची माहिती घेऊन ओटीपी घेतला जातो. त्यामधून आर्थिक गंडा घातला जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. येरवडातील प्रभाग क्रमांक 2 मधील चार महिलांची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धेश्वर धेंडे यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे केली आहे. सईना नईम शेख महिलेला अंगणवाडी सेविका बोलते असे सांगून मला फोन आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 5000 रुपये तुमच्या बँकेत जमा करायचे असल्याचे सांगण्यात आले. त्यासाठी अधिक तुमच्या बँक खात्यात कमीन 5000 रुपये जमा करावे असे सांगण्यात आले. त्यानंतर बँकेची सर्व माहिती घेऊन ओटीपी पाठवला. हा ओटीपी नंबर विचारून बँकेमधील सर्व रक्कम काढून घेतली. असा प्रकार प्रभाग क्रमांक 2 मधील चार महिलांची आर्थिक फसवणूक झाली आहे. दरम्यान डॉक्टर ढेंडे म्हणले, फॉर्म अंगणवाडी सेवेकडे जमा करण्यानंतर या भागातील सुमारे 100 महिलांना खातेवर पैसे जमा करा असे फोन आले आहेत. त्यामधील चार महिलांच्या खात्यावरील पैसे परस्पर काढून घेतले आहेत. पोलीस आयुक्तकडे तक्रार केली असून चौकशी करून त्वरित गुन्हा दाखल करावे अशी मागणी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी त्वरित प्रसिद्धपत्र जाहीर करावा. त्यामधील कोणताही भूलथापांना बळी न पडता आर्थिक व्यवहार करून न्यायत अशी जनजागृती करण्याची मागणी डॉक्टर ढेंडे यांनी केली आहे. महिलांनी असा फसवणुकीला बळी पडू नये असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
Indian Times News.